नमस्कार मंडळी, मी माधुरी श्रीकांत पवार. मी सध्या अमेरिकेमध्ये स्थायिक आहे आणि मी आता न्यूजवर खूप साऱ्या बातम्या बघत आहे की माझी जी जन्मभूमी आहे महाराष्ट्र, तिथे अ, अनेक जिल्ह्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही सगळे बातम्यांमध्ये बघताच आणि ते बघून मला इतकं वाईट वाटत होतं की लोकांना राहायलासुद्धा घरं राहिलेली नाही आहे आणि त्यांच्या शेतामध्ये सुद्धा मातीसुद्धा राहिलेली नाही आहे. सगळी मातीसुद्धा वाहून गेली आहे. पिकेच्या पिकं अ, त्यांची खराब झाली, वाहून गेली आहे. लोकांना राहायला अ, सुद्धा जागा राहिलेली नाही आहे. तर हे बघून मला खूप वाईट वाटत होतं. खूप लोकांनी मदतही करत आहेत आणि अ, सध्या आता चालूच आहे मदत. तर अ, मी ज्या गावची कन्या आहे, अ, जर माझं गाव हे आहे आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर हे गाव, अ, तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर हे गाव. तर अ, आमचे जे प्रेरणास्थान आहे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी मला व्हॉट्सॲपवर आवाहन केलं की तुला मदत करता आली तर तू करू शकते, कारण की अ, आत्ता सध्या लोकांना गरज आहे आणि गरजेपेक्षा मी म्हणेल की अ, आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना उभं राहण्यासाठी आपण थोडीशी मदत तरी अ, करायला हवी. म्हणून मी अ, माझ्या परीने मला जेवढ्या अ, मदत करता येईल तेवढी मी मदत आज करणार आहे आणि ती मदत मी माझ्या वडिलांच्या थ्रू तिकडे अ, भारतामध्ये पाठवत आहे. अ, तर अ, तुम्हीही म्हणजे तुम्ही बघत आस असालच की शेतकऱ्यांचं प्रचंड, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि मी सुद्धा अ, एका शेतकरी आईची मुलगी आहे आणि माझ्या आईने सुद्धा शेतीत तर नफा कमवून आम्हाला आम्ही तीन तिघी मुल तिन्ही मुलांना शिकवलं आहे आणि अ, आम्ही स्व मी स्वतः स्वतःसुद्धा शेतीमध्ये काम केलेलं आहे. तर मला मला मी समजू शकते की त्या लोकांना काय वाटत असेल, तुमचं काहीच राहिलेलं नाही आहे आणि तुम्हाला आत्ता सध्या अ, म्हणजे खायचं काय याचासुद्धा प्रश्न आहे. तर अ, त्याच्यासाठीच आमचे जे प्रेरणास्थान आहेत माननीय नामदारजी दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी गृहमंत्री, अ, तर त्यांची प्रेरणा घेऊनच मी थोडीशी ही मदत पा पाठवत आहे. तर अ, तुम्हीही तुम्हाला जमेल तशी तुम्ही मदत नक्की करा आणि अम, अ, त्यांना नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.
निरगुडसर या ठिकाणी अ, दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक रामदासजी वळसे पाटील यांच्या कन्या माधुरीताई श्रीकांत पवार यांनी अमेरिकेवरून अ, एक मदत पाठवलेली आहे. अ, महाराष्ट्रातल्या अ, मराठवाड्यात जो पूरपरिस्थिती निर्माण झाली त्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी त्या जीवनावश्यक अ, वस्तूंच्या अ, बॉक्स पॅकिंग साधारण लाखभर रुपये किमतीचा आपण पूरग्रस्तांसाठी निरगुडसर या ठिकाणावरून पाठवत आहोत.
ठीक आहे.
आज या ठिकाणी सध्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाने जो धुमाकूळ घातलेला आहे, मराठवाडा, विदर्भ, सोलापूर या परिसरामध्ये जे अतोनात असं नुकसान झाले, या अनुषंगाने आमच्या गावचे अ, माजी सरपंच रामदास शेठ वळसे पाटील यांची कन्या माधुरीताई श्रीकांत पवार या सध्या वास्तव्याला अमेरिकेमध्ये आहेत. परंतु गेल्या आठवड्यामध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, आदरणीय माजी खासदार शिवाजीरावदादा आढळराव पाटील असतील, यांनी तालुक्यातील व परिसरातील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी एक मदतीचे आवाहन केलं आणि त्या आव्हानाला अनुसरून या माधुरीताईंनी देखील अमेरिकेमधून एक लाख रुपयाचं मदत म्हणून त्या ठिकाणी त्या पूरग्रस्तांना देण्याचं त्या ठिकाणी सांगितलं आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी त्या कुटुंबांना या त्या रकमेचा किराणा आपण त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. मी त्यांना देखील त्या ठिकाणी माधुरीताईंना धन्यवाद देतो आणि बाकी सुद्धा ग्रामस्थांना या ठिकाणी किंवा लोकांना विनंती करतो की आपल्या बांधवांना मदत करावी आणि या ठिकाणी त्यांना या संकटातून आपण बाहेर काढण्यासाठी आपला खारीचा वाटा म्हणून आपण सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.
रामदासजी वळसे पाटील साहेब, माजी सरपंच निरगुडसर यांची कन्या माधुरीताई यांनी जे सोलापूर भाग आणि मराठवाड्यात जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीचा त्यांनी टी व्हीवरती बातम्या पाहून मदतीचा चाललेला ओघ पाहून त्यांनी देखील त्यांच्या मनात असं वाटलं की आपण परदेशात राहून सुद्धा काही करता येत नाही, म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना फोन करून एक लाख रुपयाचा निधी पाठवून अत्यावश्यक वस्तू किराणाचं वाटप त्यांनी देण्याचं रामदास रामदास शेठ यांना सांगितलं. तर त्यानुसार त्यांनी एक सर्व एक लाख रुपयाच्या वस्तूंची पॅकिंग करून आज निरगुडसर येथून आम्ही सर्व ग्रामस्थ निरगुडसरचे ग्रामस्थ जमून हे वितरण करून ही गाडी आता सोलापूर या ठिकाणी चाललेली आहे. त्यामुळं माधुरीताई यांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो आणि इतरही लोकांना विनंती करतो की जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या सर्व लोकांना अशाच प्रकारे पुढे आणि मदत करा अशी सर्वांना विनंती करतो.